राष्ट्रपती Droupadi Murmu यांनी राज्यसभेसाठी चार दिग्गज व्यक्तींची नियुक्ती केली. यामध्ये प्रसिद्ध वकील ujjwal nikam, माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन शृंगला, इतिहासकार डॉक्टर minakshi jain आणि सामाजिक कार्यकर्ते सी सदानंद मास्टर यांचा समावेश आहे. या नियुक्त्या त्यांच्या क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानामुळे झाल्या आहेत. पंतप्रधान narendra modi यांनी या सर्वांना शुभेच्छा देत त्यांच्या कार्याची प्रशंसाही केली आहे. आज आम्ही तुम्हाला या चार व्यक्तींच्या कार्याचा आणि भाजपसाठी या नियुक्त्या किती महत्त्वाच्या आहेत याचा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. राष्ट्रपती Droupadi Murmu यांनी ujjwal nikam, हर्षवर्धन शृंगला, डॉक्टर minakshi jain आणि सी सदानंद मास्टर यांची राज्यसभेत नियुक्ती केली. या चौघांनी देशासाठी दिलेल्या योगदानाची ही महती आहे. त्यापैकी हे आहेत ujjwal nikam, ज्यांनी 26/11 मुंबई हल्ल्यातील दहशतवादी अजमल कसाबला फाशीपर्यंत पोहोचवलं. 1993चा मुंबई बॉम्बस्फोट, कोपर्डी बलात्कार प्रकरण ते शक्ती मिल सामूहिक बलात्कार प्रकरणापर्यंत ujjwal nikam यांनी आपले कौशल्य पणाला लावून न्याय मिळवून दिला आहे. 2016मध्ये त्यांना पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. आता दुसरं नाव म्हणजे हर्षवर्धन शृंगला. शृंगला हे 1984 बॅचचे माजी परराष्ट्र सचिव. त्यांनी अमेरिका, बांगलादेश आणि थायलंडमध्ये भारताचे राजदूत म्हणून काम केलंय. 2023च्या G20 परिषदेत त्यांनी भारताच्या मुख्य समन्वयक म्हणून भूमिका बजावली. तिसरं महत्त्वाचं नाव आहे डॉक्टर minakshi jain. त्या प्रसिद्ध इतिहासकार आहेत. दिल्ली विद्यापीठात गार्गी कॉलेजमध्ये त्या इतिहासाच्या प्राध्यापिका होत्या. यांच्या सती, राम आणि अयोध्या यासारख्या पुस्तकांनी भारतीय सांस्कृतिक इतिहासाला नवी दिशा दिली. साहित्य आणि शैक्षणिक क्षेत्रात त्यांचं मोलाचं योगदान आहे. 2020मध्ये त्यांना पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. राज्यसभेत केरळमध्ये सामाजिक कार्यकर्ते सी सदानंद मास्टर यांचीही नियुक्ती करण्यात आली. सी सदानंदन मास्टर यांनी 1994मध्ये राजकीय हिंसाचारात दोन्ही पाय गमावले. तरीही त्यांनी शिक्षण आणि तरुणांच्या सशक्तीकरणासाठी कार्य सुरू ठेवलं. राष्ट्रीय शिक्षक संघाचे उपाध्यक्ष आणि भारतीय विचार केंद्राचे सक्रिय सदस्य म्हणून त्यांचं योगदान उल्लेखनीय आहे. पंतप्रधान narendra modi यांनी या चारही व्यक्तींच्या नियुक्तीचं स्वागत केलंय. त्यांनी ujjwal nikam यांच्या संवैधानिक मूल्यांवरील निष्ठेची, हर्षवर्धन शृंगला यांच्या कूटनीतीतील योगदानाची, minakshi jain यांच्या शैक्षणिक कार्याची आणि सी सदानंद मास्टर यांच्या साहसाची प्रशंसा केली. या नियुक्त्या भाजपसाठी राजकीयदृष्ट्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. ujjwal nikam यांच्या नियुक्तीमुळे मोदी सरकारला काँग्रेस विरोधात बोलण्यासाठी कायदे तज्ज्ञ मिळाला आहे, तर minakshi jain यांच्या रूपाने संदर्भासह संघटनांची मांडणी करणारा इतिहासकारही मिळाला आहे. तर सी सदानंद मास्तर यांच्या रूपाने डाव्यांना टक्कर देण्यासाठी संघाचा निष्ठावान कार्यकर्ताही आता भाजपकडे आहे. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताचे डावपेच खेळण्यासाठी हर्षवर्धन शृंगला यांच्या रूपाने आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ मिळाला आहे.
एकूणच ही चौकडी राज्यसभेत आपल्या कार्याचा ठसा उमटवल्याशिवाय राहणार नाही एवढं मात्र निश्चित. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.